एक गोष्ट मी नवीन वर्षामध्ये माझ्या ट्रेडिंग करिअरमध्ये करायला जी सुरू करणार आहे, जी सो फार मी तेवढी अग्रेसिव्हली केली नाहीये, ती मी ह्या व्हिडिओमध्ये पहिली गोष्ट डिस्कस करणार आहे. त्यामागचं कारण काय आहे ते पण महत्त्वाचं तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि ॲज अ बोनस फीचर म्हणून ह्या व्हिडिओमध्ये आपली स्विंग ट्रेडिंग नवीन वर्षामध्ये आपल्याला अजून इम्प्रूव्ह करायची असेल तर एक चार ते पाच अजून काय महत्त्वाचे टॉपिक्स राहतील ज्याच्यावरती आपल्याला फोकस करणं गरजेचं आहे, हेही तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. इन्फॉर्मेशन व्हिडिओमधली कुठलीही आवडत असेल तर लाईक जरूर करा. प्रत्येक मराठी माणसापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्यास माझी मदत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर टोटली फ्रीमध्ये, तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे, त्या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस ह्या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपवर पाठवा. चोवीस तास वेळात तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, तर चला वाट कशाला बघत नाही, पहिले तर व्हिडिओ पॉज करून माझे डिटेल्स तुमच्या माझ्या टीमला पाठवून द्या. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. स्पेसिफिकली हा व्हिडिओ मी डिझाईन केलेला आहे माझे कट्टर फॉलोअरसाठी. ऑलराईट, जेव्हा माझे ऑलमोस्ट सगळे व्हिडिओज बघतात तुमच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ, आणि जे नवीन दर्शक आहे तुमच्यासाठी मी एनिवेज पहिल्यांदा बघत असाल तर डेफिनेटली पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पण नीटपणे ऐकून घ्या. मित्रांनो, सो फार माझ्या ट्रेडिंग करिअरमध्ये ऑलमोस्ट एक वीस वर्ष झाले, पण हे पाऊल जे आहे मी अजूनपर्यंत कधी घेतलं नाहीये, मेजरली घेतलं नाही असं आपण म्हणू शकतो. ते म्हणजे आपण आपल्या नावावरती आपण ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग रेग्युलर बेसिसवरती करतोच. ऑलराईट, पण खूपच कमी लोक आहेत जे आपल्या मिसेसच्या नावावरती किंवा आईच्या नावाने ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टिंग करतात. आपले मोठे, सर्वात मोठे इन्व्हेस्टर भारतामधले जे आता सध्या नाही राहिलेत, ओके, ते, ते जे आहेत म्हणजे राकेश झुनझुनवालाजी, त्यांची रेअर एंटरप्राइज नावाची एक कंपनी होती. रेअरचा अर्थ काय होता? आर ए फॉर राकेश आणि आर ई फॉर रेखा, त्यांची मिसेस. त्या दोघांचं नाव मिळून त्यांनी ती कंपनी त्यांची सुरुवात केलेली होती. आणि त्याची आजच्या तारखेला मला वाटतं त्यांची जवळजवळ पस्तीस हजार करोड रुपयाची त्यांची ओव्हरऑल व्हॅल्युएशन आहे त्यांची ओव्हरऑल होल्डिंगची. आता ह्याच्यामध्ये लॉजिक काय, सायकोलॉजिकल लॉजिक काय हे तुम्हाला सांगतो. आता जेव्हा पण आपण सोनं नाणं करतो, राईट, आणि आपल्या मिसेससाठी करतो, आपल्या आईसाठी करतो, आणि समजा जर काही कारणाने आपल्याकडे अशी एक अशी बिकटशी परिस्थिती आली, ओके, आणि जर ते सोनं तुमच्याकडे असतं तर ते कधीच तुम्ही तारण केलं असतं किंवा तुम्ही लगेच त्याला सेल केलं असतं. पण on other hand no matter what परिस्थिती असेल, तुमची मिसेस त्यांचं सोनं कधी तुम्हाला देणारच नाही, कधीच तुम्हाला देणार नाही. एकदम एक्स्ट्रीम केस सिनारिओ असेल तर गोष्ट वेगळी, पण अदरवाईज तुम्हाला सांगणार माझ्याकडे काय नाही, ते माझं सोनं आहे, माझं मानधन आहे, ओके, माझं स्त्रीधन आहे, तुम्हाला मी एक फुटी कवडी पण त्याच्यामध्ये देणार आहे, तुम्हाला काय करायचं ते करा. सो अशा वेळी जेव्हा आपल्याला झक मारून जे आपण रॉक बॉटम हिट करतो ना, तेव्हा आपण ऍक्च्युली परत आपली मेहनत करायला सुरू करतो आणि ऍक्च्युली नेक्स्ट आपली जी राईज असते एकदम वेगाने होते. किती लोकांचं हे जे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो हे तुम्हाला पटत असेल तर येस म्हणून सांगा की येस, माझी वाईफ मला सोनं देत नाही, नो मॅटर कितीही प्रॉब्लेम आला तर मला देणार नाही आणि उलट त्याच्यामुळे मला फायदा होतो आणि आपण जबरदस्त पैसा कमवतो आणि मोटिवेशन भेटते ना शेवटी. सेम थिंग I, आईचं आपण थोडंसं पण मस्का मारला तर आई देते पैसा, नाही असं नाही, पण स्टील जर तुम्ही त्यांच्याकडे सोनं नाणं मागितलं तर परत सांगाल टाटा बाय बाय, तुझ्या मुलांसाठी आहे, तुझ्यासाठी मी तुला देणार नाही, अशी माझी आई मला सांगते. हालाकी कधी पाळी आली नाहीये ते सोनं बिनं मागायची घरची. सो पण डेफिनेटली तोच जर गोष्ट एका लिक्विड फॉर्मॅटमध्ये असते, स्टॉक्स म्हणा, शेअर्स म्हणा, आणि जर आपल्या नावावरती असतं आणि समजा बाजूवाल्याने जरी पैसे मागितले तरी पण पहिले आपण शेअर्स विकून त्याला पैसे देतो. काही थोडासा एक महिन्याचा जरी पगार जरी नाही आला, लगेच शेअर विकून पैसा आपल्या हातात, जे आपल्या नावावरती असतं. आणि एनिवेज ते सेम लॉजिक इव्हन स्टॉक्समध्ये पण असतं, कारण आपण काय करतो की आपण त्यांच्या नावाने इन्व्हेस्ट करतो, म्युच्युअल फंडमध्ये टाका किंवा आपण स्टॉक्समध्ये टाका, आणि त्यांना त्याबद्दल काही समजत नाही, आईला काही समजत नाही, बायकोला काही समजत नाही, और त्यामुळे आपण फटाफट फटाफट ते पण आपण कधी नावाने इन्व्हेस्ट जरी केले तरी स्क्वेअर ऑफ करून बाहेर पडतो. कारण ही गोष्टी मी पण केलेल्या आहेत. पण ह्यावेळी मी ॲग्रेसिव्हली ह्या नवीन वर्षापासून पहिला तर माझा एक आईचा पोर्टफोलिओ मी सुरू केलेला आहे, त्याची अपडेट्स, ओके, एयुएमची अपडेट्स मी तुम्हाला रेग्युलरली आईच्या पोर्टफोलिओचे मी तुम्हाला ह्या चॅनलवरती आपल्या देत राहणारच आहे. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे स्पेसिफिकली माझ्या मिसेसच्या नावावरती मी फायनली डिसिजन घेतलाय की म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ शून्यापासून शंभर कोटीपर्यंत तिला गिफ्ट करायचा माझा विचार आहे. येस, बायकोला शून्यपासून शंभर कोटीचा पोर्टफोलिओ बायकोला गिफ्ट करायचा माझा विचार आहे. त्याची सुरुवात या नवीन वर्षापासून मी सुरू करणार आहे. त्याची जर्नी पण तुम्हाला ह्या चॅनलवरती बघायला भेटेल, प्लस आपलं म्युच्युअल फंड दुसरा जो चॅनल त्याच्यावरती पण तुम्हाला बघायला भेटेल, त्यामध्ये थोडीशी डिटेलमध्ये बघायला भेटेल, शॉर्ट्स असतील, लॉंग व्हिडिओ असतील, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण स्पेसिफिकली माझ्या आयुष्यातल्या ह्या दोन ज्या स्त्री आहेत त्यांच्या नावावरती मी ह्या गोष्टी करायला सुरू करणार आहे. फक्त वेगळं काय असणार आहे, त्यांना मी दर महिन्याला एक आकडा दाखवणार आहे with screenshot with actual account, की हे बघ तुझ्या अकाउंटमध्ये आता एवढे पैसे आहेत. जर समजा पुढच्या महिन्यामध्ये अकाउंटमध्ये पैसे जर कमी दिसले काही कारणाने, जर मी काय केलं तर माझं कान पकडा, कारण अजूनही त्यांना त्या लेवलचं ते इन्फॉर्मेशन नसतं. पण जर मी त्यांना ते शेअर सर्टिफिकेट म्हणजे आपले अकाउंट डीमॅट अकाउंट स्टेटमेंट जर दाखवले तर ते त्यांना ते समजतं. फिजिकल फॉर्मॅटमध्ये त्यांना सगळं समजतं. तर फिजिकल फॉर्मॅटमध्ये मी प्रिंटआउट काढून आपले डीमॅट स्टेटमेंट्स मी त्यांच्या हाती देणार आहे, जेणेकरून माझी बायको तिचं अकाउंट ट्रॅक करू शकते, माझी आई तिचं अकाउंट ट्रॅक करू शकते. आणि जर मी चुकून पण त्यांच्या अकाउंटमधला जर पैसा विड्रॉ केला तर माझी कान पिळवटली जाणार आहे. ऑलराईट, सो ही गोष्ट तुम्ही तुमच्या बाजूनी करून बघा. करत असाल तुम्ही मिसेसच्या नावाने, करत असाल तुमच्या आईच्या नावाने, पण ह्यावेळी आपण द्यायचंय दर महिन्याच्या एंडला एक प्रिंटआउट डीमॅट स्टेटमेंटचा.
कशी वाटली कल्पना? ओके, डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. पण मला ह्याच्यामुळे ॲटलीस्ट मला शंभर टक्के माहिती आहे की जसं सोन्याला घेऊन जे गोष्टी होतात आपल्या आयुष्यामध्ये, सेम आता शेअर्सला घेऊन व्हायला लागल्या की माझा पोर्टफोलिओ जर सेल बटन दाबला नाही तर एनिवेज पोर्टफोलिओ वाढत जाणारच आहे. ओके, आता काही महत्वाच्या गोष्टी ज्या आपल्याला करायला लागतील ते मी तुम्हाला एक्सप्लेन करतोय स्विंग ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने. सर्वात पहिलं हे कॉमन मी परत गोष्ट सातत्याने बोलतो, पण तरी पण परत परत रिवाइज करणं गरजेचं आहे. चांगल्या क्वालिटीच्या कंपनीमध्ये काम करा. ओके, चांगल्या क्वालिटीची कंपनी म्हणजे काय? जी company consistently sales, consistently profit दाखवते, काही ना काही डिव्हिडंड देते, तसल्या कंपनीजमध्ये काम केलं, भले काही कारणाने पैसा पड अडकला जरी तरी तो कधी ना कधी रिकवर होणार. माझे वीस वर्षाच्या करिअरमध्ये मी ही गोष्ट सातत्याने बघत राहिलेलो आहे. मे बी काही कुचूत चिटूक फिटूक एक दोन शेअर इकडे गेले असतील, ओके, पण त्याच्या व्यतिरिक्त हजारपैकी नऊशे नव्याण्णव शेअर किंवा नऊशे अठ्ठ्याण्णव शेअर असे निघाले आहेत जे प्रिव्हियस जो पण लोएस्ट पॉईंटपर्यंत गेलेला आहे तिकडनं हाय मारून माझ्या बाय प्राइसपेक्षा पण वर जाऊन पोहोचलेला आहे आणि मी ते शेअरमध्ये प्रिव्हियसली लॉस घेऊन निघालेलो होतो. सो पहिली गोष्ट तर हाय क्वालिटी कंपनीजमध्ये आपल्याला काम करायचं आहे. सेकंड गोष्ट आपल्याला करायचं आहे ते म्हणजे पैसा एकदम लिमिटेड क्वांटिटीमध्ये लावायचा आहे सगळ्या शेअर्समध्ये. डिव्हर्सिफाय करा. ओव्हर डिव्हर्सिफाय केलं तरी चालेल, मला सांगतो. लोक म्हणतात अरे ओव्हर डिव्हर्सिफिकेशन, ओके स्टॉक्समध्ये डिव्हर्सिफिकेशन असेल पण ती स्ट्रॅटजी एकच असली पाहिजे. सो हिशोब सेम सेम होतो. जसं म्युच्युअल फंड जसं चालतं की एक स्ट्रॅटेजीवरती ते म्युच्युअल फंड चालतं म्हणून ते म्युच्युअल फंडचे गेन्स असतात. सेम थिंग आपल्या पोर्टफोलिओमध्ये एक सिंगल स्ट्रॅटेजी जर राबवली येणारे दोन तीन चार वर्ष ॲटलिस्ट हजार दिवस जरी एक स्ट्रॅटेजी राबवली ना इन्व्हेस्टिंग आणि ट्रेडिंगची किंवा स्विंग ट्रेडिंगची फॉर that matter, तर रिझल्ट बघा कसे येतात. शॉर्ट टर्ममध्ये मार्केट निगेटिव्ह असेल, तुमचे overall portfolio twenty thirty forty fifty percent जाऊन जाईल, पण ओव्हरऑल त्या पोर्टफोलिओ गेन्स मे बी हजार टक्क्यापेक्षा पण जास्त दिसायला सुरू होतील. हे एक पॉईंटवरती फोकस ठेवा. ऑलराईट. आणि लास्ट आणि शेवटचा महत्वाचा पॉईंट परत सांगतोय की आपण सातत्याने लर्निंग करत असतो मार्केटमध्ये, पण लर्निंगसाठी एक रेफरन्स मटेरियल लागतं. जसं मी इन this case learning करतो, माझे नोट्स करतो, माझे जे काही गोष्टी डॉक्युमेंट करतो, त्यामुळे हे डिसिजन घेऊ शकतो की बाबा मला आता हे असं करायचंय, मला आता हे असं करायचंय, या वर्षी मला ही इम्प्रुव्हमेंट आणायची, आणि हे प्रिव्हियस डेटा जेव्हा बघतो मी त्या बेसिसवरती हे येतात. सो त्यासाठी स्वतःची ट्रेड डॉक्युमेंटेशन, इन्व्हेस्टमेंट डॉक्युमेंटेशन, त्याचं रॅशनल काय होतं ट्रेड घेण्याच्या वेळी, हे सगळ्या गोष्टी तुम्ही नोट डाऊन करा. सो जेणेकरून ट्रेड राईट जरी गेला तरी तुम्हाला माहिती आहे काय राईट गेला, रॉंग जरी गेला तरी तुम्हाला कळतं की तो काय रॉंग गेलाय. खूप महत्वाच्या गोष्टी या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. ऑलराईट. आणि माझे पाहिजे माझ्या प्रत्येक व्ह्युअर ज्यांनी पण हा व्हिडिओ बघितलाय येणाऱ्या वर्षामध्ये पोर्टफोलिओ तुमचं हिरवंगार असून जाऊन दे, ऑलराईट, आणि मेनली मोटिवेशन भेटून दे स्टॉक मार्केटमध्ये शेअर जरी पडला तरी अडून बसण्याचा आणि ठेवायचा आपल्या डीमॅटमध्ये, उलट अजून ऍड करायचं आपल्या डीमॅटमध्ये, कारण आपण क्वालिटी शेअर्समध्ये आपण काम करतोय, आपण लिमिटेड पैसा घेऊन याच्यामध्ये काम करतोय, आपण मनी मॅनेजमेंट घेऊन काम करतोय. आणि फायनली महत्वाची गोष्ट म्हणजे ऑलराईट, हे आपण शेअर मार्केटमध्ये नेटवर्थ जनरेशनचं काम करतोय, ना की प्युअरली इन्कम जनरेशनचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की अजून काही गोष्टी केल्या पाहिजेत ज्याच्यामुळे आपले पोर्टफोलिओ चांगला वाढेल? डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मला वाचायला जरूर आवडेल. काही प्रश्न असेल तरी कमेंट सेक्शनमध्ये टाका, कुठला व्हिडिओ करावा असं वाटत असेल तुम्हाला, मी करावा असं वाटत असेल तरी कमेंट सेक्शनमध्ये टाका. येणाऱ्या वर्षामध्ये भरपूर इंटरेस्टिंग गोष्टी आपल्या चॅनलवरती दिसणार आहे. रेग्युलर बेसिसवरती रेग्युलर कॉन्टेंट येणार आहे आपल्यासाठी, शॉर्ट्स फॉर्मॅटमध्ये, लॉंग फॉर्मॅटमध्ये, म्युच्युअल फंडचा शॉर्ट लॉंग इतर गोष्टी इंटरेस्टिंग असणार आहे. ऑलराईट, बघत राहा आपल्या चॅनल आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि जाता जाता परत एकदा ज्याला पण शेअर मार्केट फ्रीमध्ये शिकायचं असेल, लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे, चेकआउट करा, ऑफर दिली आणि जॉईन करून घ्या. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.